अग्निशमन केंद्रामध्ये कामाला होतो. तेव्हा माझा नुकतंच प्रमोशन झालं होतं प्रमुख अग्निशामक म्हणून आणि आम्हाला 10 वाजून 20 मिनिटांनी कॉल आला. तर टीव्हीवर आम्ही पाहत होतो की दोन गुटमध्ये मारामारी, फायरिंग असं, पण आम्हाला नक्की माहिती नव्हतं काय झालं आहे तिथे. पण आम्हाला तिथे पाचारण केलं. मी पहिलं ऑबेरायला गाडी घेऊन गेलो, कारण त्या गाडीवर कोण सिनियर असल्यामुळे मीच ऑफिसर होतो त्या गाडीवर. आम्ही ऑबेरायला गेलं तर तिकडे पण फायरिंग चालू होती. असं आम्हाला कळालं की आतमध्ये कोणतरी घुसलेलं आहे आणि फायरिंग होते. मग आम्हाला काही घुसून दिलं नाही तिथे. परत आम्हाला COPकडून कॉल आला की तुमची गाडी घेऊन तुम्ही ताज हॉटेलवर जायचं. मग ते मी माझी गाडी घेऊन, माझा क्रू घेऊन ताज हॉटेल या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी 285च्या इथे मला सीडी लावायला सांगितली. तर माझ्या याच्यावर कोण अधिकारी नसल्यामुळे मलाच काम करावं लागत होतं. मी तिकडे सीडी लावली आणि दुसऱ्या माळ्यावर जाऊन त्या ठिकाणी काही ऑस्ट्रेलियन लोकं होते, ते मेडिकल म्हणजे या ठिकाणी ट्रीटमेंट घेण्यासाठी आलेले होते. त्यानंतर गुजराती फॅमिली होत्या, त्यांना प्रत्येकांना मी रेस्क्यू करून त्या लोकांना कमीत कमी 22 लोकांना तिथे त्या ठिकाणी रेस्क्यू केलं मी त्यानंतर. कारण त्यांचं सुशोभीकरण करण्यासाठी बसस्टॉप म्हणजे एकाच जागी 4 बसस्टॉप, म्हणजे त्या एका एवढा लोड होतो एका जागी, काय आवश्यकता नव्हती. बसस्टॉप पण चांगला असतो, त्याच्यावर पण ॲडव्हर्टायझिंग लागते, सुंदर असतो, तो पण दिसायला सुंदर असतो. पण त्यांचं ऐकून त्यांनी बसस्टॉप तिकडं शिफ्ट केला. काही गरज नव्हतं त्याला. आम्ही त्यांना विचारलं, आंदोलन केलं, पण काही झालं नाही हो त्याच्यावर. कारण महानगरपालिकेमध्ये यांची सत्ता होती आणि यांना अंडर टेबल काय झालं असेल त्यामुळे यांनी केलं असेल ते. सगळ्या worliतल्या 6 मुताऱ्या होत्या, 6चे 6 शौचालय या लोकांनी गायब केले. दुर्गंधी होणार नाही, त्याचा वास येणार नाही आणि तो चांगले त्याचे डबे ठेवून त्याला पॅक डबे असले पाहिजे. सगळं उघडं असतं हो. खूप अडचणी केलेल्या आहे. अजिबात स्वच्छता नाही. आणि हे म्हणतात की worli चकाचक करणार, हे आहे A1 Worli, कसली A1 Worli?
Mumbai महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आता निवडणुकीच्या मतदानासाठी काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे आपण उमेदवारांशी जे संवाद साधणार आहोत त्यापैकी आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 195 मध्ये, ज्या ठिकाणी भाजपा mahayuti चे उमेदवार, ज्यांना फायरमॅन असं सुद्धा ओळखलं जातं, तर फायरमॅन राजेशजी कांगणे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्या प्रभागातील समस्या, त्याचबरोबर नागरिकांचा त्यांना मिळणारा प्रतिसाद याविषयी जाणून घेऊया राजेशजी कांगणे यांच्याकडून. राजेशजी नमस्कार, आपलं MahaMTVमध्ये खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न असा आहे की ज्यावेळी पक्षाने तुम्हाला सर्वप्रथम उमेदवारी, अधिकृत उमेदवारी दिली, त्यावेळी आपल्या मनामध्ये कोणती भावना होती?
मला आनंद वाटला प्रथम, कारण गेले 35 वर्ष मी भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहे आणि पक्षाने मला माझा विचार करून मला संधी दिली, त्यामुळे मला खूप आनंद वाटला आणि पक्षाने माझा विचार केल्याबद्दल.
या वॉर्डमध्ये जवळपास आपण बरीच वर्ष राहता असं सांगितलं, नेमकी किती वर्ष आपण इथं राहताय आणि इथल्या नेमक्या महत्त्वाच्या अशा कोणत्या समस्या तुम्हाला वाटतात?
या वॉर्डमध्ये मी जन्मापासून राहतो. माझ्या वडिलांची पिढी गेली. माझे वडील BDD चाळ नंबर टिळक हॉस्पिटलमध्ये त्यांचा जन्म झाला. माझाही जन्म worliतच झाला. म्हणजे जवळजवळ आमची एक पिढी पूर्ण BDD चाळीत गेलेली आहे. आणि इथे समस्या तुम्ही विचारताय, इथे अनेक समस्या आहेत BDD चाळीच्या. मी स्वतः BDD चाळीच्या शेवटच्या माळ्यावर राहतो. ऊन वारा पावसाचा म्हणजे तिन्ही सीझनमध्ये मला काय त्रास होतो मला माहिती आहे. आता रिडेव्हलपमेंट झालं आहे, आम्ही चौथ्या फेजमध्ये आहे, वेळ लागेल आम्हाला जायला तिथे.
आपण बरीच वर्ष काम केलं आहे पक्षाचं असं पण सांगितलं, पण असा या भागातील असा कोणता प्रश्न आहे की जो तुम्ही मार्गी लावलेला आहे? शेवटचा असा कोणता प्रश्न तुम्ही मार्गी लावला?
रिडेव्हलपमेंटमध्ये काही मुलांची खेळायची मैदानं होते, ते रिडेव्हलपमेंटमध्ये जाणार होते. आम्ही त्याची माहिती घेऊन काही रिझर्वेशन त्याचे चेंज करायला लावले आणि खेळायचे मैदाने वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ते वाचले.
तुम्हाला इथल्या संधी जनतेने जर संधी दिली तर तुम्ही कशा पद्धतीनं काम कराल किंवा त्यांचे प्रश्न कशा पद्धतीने हाताळाल?
मी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबई अग्निशमन दल म्हणजे फायर ब्रिगेडमध्ये मी असं लिडिंग फायरमॅन म्हणून काम करतो. मी तिकडे 24 तास ड्युटी देतो आणि लोकांच्या समस्या मी तिथे आमच्याकडे जे कॉल येतात, अनेक लोकांचे कॉल येत असतात, त्याप्रमाणे तिथे सेवा देतो. तशाचप्रमाणे 24 तास बाय 7 असा मी स्वतःचं कार्यालय टाकून लोकांना मदत करणार या ठिकाणी, सेम तिकडच्या सारखंच महानगरपालिकेसारखं.
वर्ळीकरांना BDD चाळीतील जे लोक आहेत त्यांना पुनर्वसनामध्ये हक्काची घरं मिळाली, तर तुम्ही ज्यावेळी अशा लोकांच्या मध्ये जाता त्यावेळी नेमका त्यांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
खूप चांगला प्रतिसाद मिळतो. हे घरं गृहनिर्माणचे होते आणि PWD त्याच्यावर मेंटेनन्स करत होते, सार्वजनिक बांधकाम. हे स्वतःच्या मालकी हक्काचे नव्हते. आता हे जे घर आहे पुनर्बांधणीमध्ये मालकी हक्काचं होणार आहे. त्यामुळे जे 160मध्ये राहणारा BDD चाळीचा रहिवासी सन्माननीय देवेंद्र साहेब व eknath shinde यांच्या युती सरकारमध्ये त्यांना हे 500 स्क्वेअर फूटचं कार्पेटचं घर मिळालं आहे आणि ते पण मालकी हक्काचं मिळालं आहे आणि ते पण मोफत मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व खुश आहेत. त्यामुळे स्वतःहून ते स्वतःहून प्रतिसाद चांगला देत आहेत माझ्यावर.
सामान्य घरातील माणूस आज एका फ्लॅटमध्ये गेलेला आहे, तरी सुद्धा काही प्रश्न अजून सुद्धा त्यांना जर भेडसावत असतील तर त्यांचा पाठपुरावा किंवा त्यांना तुम्ही कसं हँडल कराल?
पुनर्बांधणीमध्ये काही त्रुटी असतात, छोट्या असतात. आम्ही वॉच डॉगचं काम करतो, आम्ही पक्षाचं काम करतो, म्हणजे लोकांच्या समस्या आम्हाला सोडवायचं आमचं कर्तव्य आहे. त्यामध्ये सन्माननीय आमचे जिल्ह्याचे प्रमुख किरणजी शेलार यांच्या माध्यमातून आम्ही लोकांचे आलेले समस्या, प्रश्न, त्यांच्या काही अडचणी त्यांच्याकडे आम्ही अर्ज देतो. ते CO बरोबर किंवा देवेंद्र साहेबांबरोबर बैठक लावून त्या मार्गी लावतात आमच्यासाठी. आणि सन्माननीय मंगलप्रभात लोढाही आम्हाला खूप मदत करतात या गोष्टीमध्ये.
26/11चा जो प्रसंग क्लेशदायक असा संपूर्ण देशासाठी होता तो घडला, त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष ताज हॉटेल या ठिकाणी होता, कारण तुम्ही तिथं एका विभागामध्ये कार्यरत होता. तुम्ही काय सांगाल या प्रसंगाविषयी किंवा काय अनुभव होता?
तो एकदम वेगळाच प्रसंग होता. मी भायखळा अग्निशमन केंद्रामध्ये कामाला होतो तेव्हा माझा नुकतंच प्रमोशन झालं होतं प्रमुख अग्निशामक म्हणून आणि आम्हाला 10 वाजून 20 मिनिटांनी कॉल आला. तर टीव्हीवर आम्ही पाहत होतो की दोन गुटमध्ये मारामारी, फायरिंग असं, पण आम्हाला नक्की माहिती नव्हतं काय झालंय तिथे. पण आम्हाला तिथे पाचारण केलं. मी पहिला ओबेरायला गाडी घेऊन गेलो, कारण त्या गाडीवर कोण सिनियर असल्यामुळे मीच ऑफिसर होतो त्या गाडीवर. आम्ही ओबेरायला गेलं तर तिकडे पण फायरिंग चालू होती. असं आम्हाला कळालं की आतमध्ये कोणतरी घुसलेलं आहे आणि फायरिंग होते. मग आम्हाला काही घुसून दिलं नाही तिथे. परत आम्हाला COPकडून कॉल आला की तुमची गाडी घेऊन तुम्ही ताज हॉटेलवर जायचं. मग ते मी माझी गाडी घेऊन, माझा क्रू घेऊन ताज हॉटेल या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी 285च्या इथे मला सीडी लावायला सांगितली. तर माझ्या याच्यावर कोण अधिकारी नसल्यामुळे मलाच काम करावं लागत होतं. मी तिकडे सीडी लावली आणि दुसऱ्या माळ्यावर जाऊन त्या ठिकाणी काही ऑस्ट्रेलियन लोकं होते जे मेडिकल म्हणजे या ठिकाणी ट्रीटमेंट घेण्यासाठी आलेले होते. त्यानंतर गुजराती फॅमिली होत्या. त्यांना प्रत्येकांना मी रेस्क्यू करून त्या लोकांना कमीत कमी 22 लोकांना तिथे त्या ठिकाणी रेस्क्यू केलं मी त्यानंतर आणि त्यांना उतरून गेला. तो खूप भयंकर प्रकार होता. समोरून गोळ्या येत होतात, पण आम्ही त्याचा विचारच करत नव्हतो. आम्ही आमचं लोकांना वाचवणे आणि आग विझवण्याचं काम करत होतो आम्ही.
मुंबई महापालिकेचा एक कर्मचारी म्हणून आपण बरीच वर्ष सेवा दिलेला आहात मुंबईकरांना. तर आता तुम्ही ज्यावेळी प्रत्यक्ष उमेदवारी करताय किंवा प्रश्न आता तुमच्या समोर येतात त्यावेळी तुम्हाला कोणत्या त्रुटी अशा जाणवतात किंवा कोणते बदल तुम्ही घडवू इच्छित आहात?
भरपूर बदल. एक तर म्हणजे कंत्राटी हा जो पद्धत आहे ना, ही बंद झाली पाहिजे. परमनंट कामगार पाहिजे. प्रशासनाची जी पॉलिसी खूप वेगळी आहे, ती मला पटत नाही आहे. कमी लोकांमध्ये जास्त काम त्यांना पाहिजे आणि त्यामुळे बेरोजगारी पण वाढते आणि कंत्राटीमधून ते काम होत नाही. त्यामध्ये टक्केवारी हे ते बरेच विषय ऐकायला येतात. मी युनियन क्षेत्रात पण काम करतो. मी बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये हिंदुस्थान मजदूर संघाचा उपाध्यक्ष आहे आणि अग्निशमन बहुजन कर्मचारीमध्ये मी अध्यक्ष आहे. तर आता नाही, आता मी रिटायरमेंट घेऊन निवडणूक लढतोय, पण मी तिथे काम करणार आहे त्यांच्यासाठी. अनेक विषय आहेत त्यांचे, त्यांचे पे स्केलचे विषय आहेत आणि तिथे बदल झाला पाहिजे. एक तर कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे, त्यामुळे काम बरोबर होत नाही आहे, माझं असं मत आहे.
तुम्हाला मतदारांनी संधी दिली किंवा तुम्हाला मतदारांनी संधी द्यावी असं का वाटतं आणि या माध्यमातून आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय सांगू इच्छिता?
मतदारांना सांगेल की माझा जन्म जनसेवा करण्यासाठी झालेला. लहानपणापासून मला जनसंघाच्या शाखेत जाऊन प्रेरणा मिळाली काम करायची. त्यानंतर मला नोकरी पण अशी लागली की ज्या ठिकाणी जनसेवाच करायची आहे. त्यातून मला मानधन महानगरपालिकेचं मिळत होतं, पण मला ती नोकरीच अशी मिळाली की लोकांची सेवा करण्यासाठी. 30 वर्ष मी सेवा दिली, अहोरात्र सेवा दिली. कोविडचा काळ असो तिथे 24 तास ड्युटी केली. ताज असो, फ्लड अँड रेस्क्यू टीममध्ये होतो मी, सर्च अँड टीममध्ये होतो, SRTचं मी ट्रेनिंग केलेली आहे. गोव्याला जाऊन मी FRTची ट्रेनिंग केली. म्हणजे फ्लड जेव्हा आपल्या पूर बीर येतात ना, तेव्हा पण आमची टीम काम करते. मी सगळ्या जेवढ्या महानगरपालिकेच्या मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या जे सेल आहेत त्या सगळ्यांच्या ट्रेनिंग मी घेतलेले आहेत.
तुमच्या विभागात तुम्हाला संधी मिळाल्यानंतर कोणकोणते प्रश्न सोडवणे किंवा कोणकोणती कामं प्राधान्याने तुम्ही करणार आहात असं वाटतं?
मला संधी तर नक्कीच देणार आहेत जनता, पण त्यानंतर मला जर संधी मिळाल्यानंतर प्रथम रोजगारी, बेरोजगारीचा खूप मोठा विषय आहे आमच्याकडे. आमच्याकडे सगळे श्रमिक लोक आहेत, धनिक लोक नाही आहेत. त्या सगळे गिरणी कामगारांचे मुलं आहेत, खूप इंडस्ट्रीमध्ये नोकरी करणारे मुलं आहेत, त्यांच्या आणि शिकलेले मुलं आहेत चांगले. त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे ज्या लोकल कंपन्या worliमध्ये आलेल्या आहेत, ज्यामध्ये महिंद्रा असो, पेनिन्सुला असो, अनेक कंपन्या, चांगल्या चांगल्या कंपन्या, कमला मिलमध्ये कंपन्या आल्या आहेत, खूप कंपन्या माझ्या वॉर्डमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत, बाहेरच्या कंपन्या आहेत. पण त्या स्थानिक लोकांना एक 30% लोकांना त्यांनी कामावर घ्यावं असं माझी इच्छा आहे. तिथे ते मी प्रयत्न करणार, त्यासाठी मी चांगले प्रयत्न. परत CC कॅमेरे लागले पाहिजे सगळे, कारण चोरांची टीम पण मागे मंगळसूत्र चोरणे, परत बाजारपेठमध्ये मंगळसूत्र चोरी व्हायच्या, त्यामुळे सर्वीकडे CC कॅमेरे लवकर लागले पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
BDD चाळीचा पुनर्विकास जो झाला त्याचा श्रेयवादावरून उबाठा गटानं श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न केला. विशेषतः स्थानिक आमदार आदित्य ठाकरे असतील, uddhav thackeray असतील, उबाठाचे प्रमुख, हे श्रेयवादामध्ये आम्हीच हे केलं असं सांगत आहेत. काय सांगाल?
ते स्थानिक आमदार असल्यामुळे ते दटून बोलतात की आम्हीच केलं, आम्हीच केलं, आम्हीच केलेलं नाही. A1 worli करणार होते, कुठे A1 आहे? मी आता मतदानासाठी फिरत आहे सर्वीकडे गल्ली गल्लीमध्ये. काय एवढी दुर्गंधी आणि एवढे वाईट परिस्थिती बघतो लोकांची, खूप वाईट परिस्थिती आहे. लक्ष नाही त्यांचं खाली, नुसतं आपले येतात युवराजसारखे येतात आणि एखाद्या राजाच्या मुलासारखे येतात आणि फिरून जातात. त्यांनी एक साधं पत्र देऊन टाकवा, शिफारसचं पत्र देऊन दाखवा मला त्यांनी. त्याच्यात पत्र पण मिळत नाही त्यांचं. असे आमदार आहेत आम्हाला भेटलेले यासाठी या ठिकाणी. दुसरं म्हणजे की ज्यांनी ते श्रेयवाद करतात, BDD चाळीमध्ये त्यांनी गडबड केलेली आहे. त्यांचं सरकार आल्यावर ज्या आमच्या देवेंद्र साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळी 22 माळ्याच्या बिल्डिंगचा प्लान दिला होता, यांनी त्यांच्या काळामध्ये तो अमेंड करून आणि तो 40 माळ्याचा केला. 40 माळ्याचा केला, पण त्याला अम्युनिटीज काय काय आहे, त्याला लिफ्ट हे ते, फायर फायटिंग सिस्टम हे ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित नाही आहे.
जमणार नाही या लोकांना ते करायला, कारण सर्वसामान्य माणूस त्याला ते पुढे मागे त्याला जड जाणार आहे या गोष्टी सगळ्या.
BDD चाळीचा पुनर्विकासाचं श्रेय आणि पूर्ण काम महायुतीकडूनच झाले असं तुम्हाला वाटतं?
100% महायुतीकडूनच झालेलं आहे. त्यांच्या काळातच प्लान पास झाला होता, देवेंद्र साहेबांनीच उद्घाटन केलेलं आहे त्याचं. आणि देवेंद्र साहेब आत्ताही त्या याच्यावर लक्ष देतात आहे, का कुठे काय प्रॉब्लेम असेल तर स्वतः वेळ देतात आम्हाला आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. आणि आतापर्यंत जवळजवळ 60% काम होत आलेलं आहे. आता काही फेस आहेत ते फेस होतील ते, त्यामुळे मोकळं BDD चाळचा विकास चांगलाच होईल आणि आमच्यासारखा कोण प्रतिनिधी आला तर अजून त्यापेक्षा चांगला करू आम्ही.
नागरिकांना ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष भेटता त्यावेळी सार्वजनिक ठिकाणी अशा कोणत्या समस्या त्यांच्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात?
worliमध्ये मेन महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, बसस्टॉप होते आपले चांगले. एक सिमेन्स कंपनी आता ही डेव्हलप झाली इथे, त्या या उबाठा सरकारच्या लोकांनी यांनी काय केलं, ते बसस्टॉप शिफ्ट करून टाकले एका साईडला, कारण त्यांचं सुशोभीकरण करण्यासाठी बसस्टॉप म्हणजे एकाच जागी 4 बसस्टॉप, म्हणजे त्या एका एवढा लोड होतो एका जागी, काय आवश्यकता नव्हती. बसस्टॉप पण चांगला असतो, त्याच्यावर पण ॲडव्हर्टायझिंग लागते, सुंदर असतो तो पण दिसायला सुंदर असतो, पण त्यांचं ऐकून त्यांनी बसस्टॉप तिकडं शिफ्ट केला. काही गरज नव्हतं त्याला. आम्ही त्यांना विचारलं, आंदोलन केलं, पण काही झालं नाही हो त्याच्यावर, कारण महानगरपालिकेमध्ये यांची सत्ता होती आणि यांना अंडर टेबल काय झालं असेल त्यामुळे यांनी केलं असेल ते. दुसरा विषय म्हणजे सगळ्या worliतल्या 6 मुताऱ्या होत्या, 6चे 6 शौचालय या लोकांनी गायब केली. महिलांचा प्रश्न आहे, वयस्कर लोकांचा प्रश्न आहे, कुठे कुठे जाऊ शकतात त्या रस्त्यामध्ये? खूप अडचणी आहेत या गोष्टीच्या आणि खूप नाजूक विषय हा लोकांचा. त्यामुळे यांनी काय केलं, 6चे 6 बंद केलं. आम्ही महानगरपालिकेला पाठपुरावा केला, ते सांगतात प्रोव्हिजनमध्ये आहेत, बांधणार आहेत, जागा वगैरे त्यांनी दाखवल्या, पण अद्याप अजून कुठे त्या शौचालय त्यांनी चालू केले नाहीत.
सार्वजनिक स्वच्छतागृहांची अवस्था वाईट आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, 100% वाईट आहे. आणि स्वच्छता वाईट आहे म्हणजे त्यामुळे ज्या कचरकुंड्या आहेत त्या व्यवस्थित चांगल्या जागी पाहिजे. ज्या ठिकाणी लोकांची घरं आहेत, हॉटेल आहे, त्याच्यासमोरच कचरकुंड्या यांनी करून ठेवलेल्या आहेत. आणि त्या व्यवस्थित त्यांनी जागा सर्वे करून त्यांनी व्यवस्थित ज्या ठिकाणी दुर्गंधी होणार नाही, त्याचा वास येणार नाही आणि तो चांगले त्याचे डबे ठेवून त्याला पॅक डबे असले पाहिजे. सगळं उघडं असतं हो, खूप अडचणी केलेल्या आहेत, अजिबात स्वच्छता नाही. आणि हे म्हणतात की worli चकाचक करणार, हे आहे A1 Worli, कसली A1 Worli, काहीच करत नाही ते लोक.
आपल्यासोबत होते प्रभाग क्रमांक 195 मधील उमेदवार राजेशजी कांगणे. कॅमेरामन सुमित घोरपडेसह मी अभिनंदन परुळेकर, MahaMTV, Mumbai.